आयुष्यात जर चांगली लोकं असतील तर आयुष्याचा स्वर्ग व्हायला वेळ लागत नाही. आयुष्यात चांगली लोकं असतील तर आयुष्य सुंदर आणि आनंदी होतं. पण या उलट आयुष्यात वाईट लोकं असतील तर आयुष्यात दुःख आणि संकटे असतील. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर या 10 प्रकारच्या लोकांपासून स्वतःला कायम दूर ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, नेहमी खोटं बोलणारे. तसं तर आजकालच्या जगात कोणीही पूर्णपणे खरं बोलत नाही. खोटं बोलणारे लोक तुम्हाला पावला पावलावर भेटतील. पण जे लोक नेहमी खोटं बोलतात आणि त्यांच्या खोटं बोलण्यामुळे तुमचं नुकसान होत असेल तर अशा लोकांपासून नेहमी दूर राहायला हवं. तुमच्यासोबत खोटं बोलून लोक त्यांचा स्वार्थ साधत असतील तर अशा लोकांसोबत राहू नका, त्यांना कायम दूर ठेवा. नंबर 2, ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं असेल, विश्वासघात केला असेल. एकदा तुमच्यासोबत विश्वासघात करणारे लोक कशावरून परत तुमचा विश्वासघात करणार नाहीत या गोष्टीची काहीही खात्री देता येत नाही. ती लोकं पुन्हा तुमच्यासोबत विश्वासघात करू शकतात आणि हे सगळं माहीत असताना देखील अशा विश्वासघातकी लोकांना आपल्या आयुष्यात ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. नंबर 3, व्यसनाधीन लोक. माणसाला व्यसन कशाचंही असू शकतं, अगदी कशाचंही. दारू, सिगारेट, तंबाखू, अंमली पदार्थ, आणखी कशाचंही असू शकतं. व्यसनाच्या आहारी गेलेली माणसं पुन्हा कधीही परत येऊ शकत नाहीत. म्हणून तुमच्या आजूबाजूला नातेवाईकांमध्ये किंवा मित्रांमध्ये कोणी व्यसनाधीन असेल तर सुरुवातीला त्या व्यक्तीचं व्यसन सोडवण्याचा प्रयत्न करा. पण ते शक्य होत नसेल तर अशा लोकांना आपल्या आयुष्यात जागा देऊ नका. कारण जर ती लोकं सुधारत नसतील तर त्यांच्या सानिध्यात राहून तुम्ही नक्कीच बिघडू शकता. कारण व्यसनाच्या आहारी गेलेला माणूस हा व्यसनासाठी खोटं देखील बोलू शकतो, वारंवार खोटं बोलू शकतो आणि आपण त्यांच्या संगतीत राहतो, त्यांचा थोडा का होईना प्रभाव, परिणाम आपल्या वागण्यावर, आपल्या स्वभावावर होत असतो. म्हणून अशा लोकांच्या संगतीत राहू नका, नाहीतर तुम्हाला देखील व्यसन लागायला वेळ लागणार नाही. नंबर 4, अपराधी, क्रिमिनल. जसं व्यसनाधीन माणूस कधीही सुधारू शकत नाही, त्याचप्रमाणे अपराधी असणारा व्यक्ती, क्रिमिनल बॅकग्राऊंड असणारा व्यक्ती कधीही सुधारू शकत नाही. गुन्ह्यांमध्ये अडकणाऱ्या लोकांची संगत ठेवू नका. गुन्हा करणारे गुन्हेगार लोक कधी काय करतील हे सांगता येत नाही. त्यांच्या स्वार्थासाठी, अहंकारासाठी ते कुठल्या थराला जाऊन अपराध करतील याची खात्री नसते. म्हणून गुन्हेगारांच्या सानिध्यात राहू नका. नंबर 5, स्वार्थी.
आपल्या आजूबाजूला जवळपास 90 ते 99% लोक हे स्वार्थी आहेत. पण बऱ्याच वेळेस काही गोष्टींमध्ये माणसाचा चांगला स्वार्थ असतो, ज्यामुळे कुणाचं नुकसान होत नाही. परंतु ज्या स्वार्थामुळे किंवा आपल्याच विचारांमुळे एखाद्याचं नुकसान होत असेल तर तो स्वार्थ हा वाईट असतो. आणि असा वाईट स्वार्थ ठेवणाऱ्या स्वार्थी लोकांसोबत राहू नका, त्यांना आपल्यापासून कायम दूर ठेवा. नंबर 6, वचन तोडणारे, प्रॉमिस पूर्ण न करणारे. वचन तोडणारे किंवा प्रॉमिसेस तोडणारे लोक हे कधीही वेळेत काम पूर्ण करत नाहीत. कारण त्यांनी तसं केलं असतं तर त्यांनी दिलेलं वचन, त्यांनी दिलेला शब्द मोडला नसता. आणि नेहमी शब्द न पाळणारे लोक हे तुमचं नुकसान करू शकतात. मग ते कुठल्याही बाबतीत असू शकतं, आर्थिक बाबतीत असेल किंवा मानसिक बाबतीत असेल. शब्द न पाळणाऱ्या, वचन तोडणाऱ्या अशा माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. नंबर 7, नेहमी रंग बदलणारे लोक. रंग बदलणारा प्राणी म्हणून आपण सरड्याकडे पाहतो, परंतु सरड्यालाही लाजवेल असे रंग माणूस बदलतो. आणि असे रंग बदलणारे व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. चार लोकांमध्ये असताना जर तुमच्या मित्राने त्याचे रंग बदलले किंवा तुम्हाला अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी लोकांसमोर बोलल्या ज्या तुमच्या वैयक्तिक आहेत किंवा ज्या गोष्टी इतरांना कळतील तर तुमचं नुकसान होईल, अशा गोष्टी बोलल्या तर लोकांमध्ये तुमचा अपमान होतो, तुम्ही तोंडावर पडता. आणि रंग बदलणारे लोक कधी तुम्हाला तोंडावर पाडतील, तुमचा चार लोकांमध्ये अपमान करतील याची खात्री देता येत नाही. म्हणून रंग बदलणाऱ्या, शब्द फिरवणाऱ्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. नंबर 8, नेहमी निगेटिव्ह विचार करणारे. आयुष्यात अडचणी, प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, अगदी सगळ्यांना. जन्माला आलेला कुठलाही व्यक्ती अडचणींपासून, संकटांपासून वाचू शकत नाही. आणि ही गोष्ट आपण जेवढ्या लवकर स्वीकारतो तेवढ्याच लवकर आपण अडचणींना सामोरे जाण्याची शक्ती मिळवतो. पण ज्या व्यक्ती कायम नकारात्मक राहतात, निगेटिव्ह असतात, कायम रडत असतात, माझ्या आयुष्यात हे नाही ते नाही, मी कसा गरीब, बिचारा, लाचार आहे हे दाखवणारे लोक तुमच्या आजूबाजूचं वातावरण नकारात्मक करतात आणि याचा तुमच्या कामावर, तुमच्या मानसिकतेवर परिणाम होत असतो आणि तो नकळत होतो. कधी कधी तुमच्या ते लक्षात सुद्धा येत नाही. म्हणून बऱ्याच वेळेस तुमच्या अपयशाला तुमची मानसिकता कारणीभूत असते आणि तुमच्या मानसिकतेला तुमच्या आजूबाजूचं वातावरण आणि तुमच्या आजूबाजूचे लोक कारणीभूत असतात. म्हणून आपल्या आजूबाजूचे वातावरण आणि खास करून आपल्या आजूबाजूला असणारे आपल्या संपर्कातील लोक हे सकारात्मक असतील असा प्रयत्न असू द्या. नकारात्मक आणि निगेटिव्ह बोलणाऱ्या लोकांपासून स्वतःला शक्यतो दूर ठेवा.
नंबर 9, जे लोक नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट विचार करतात, दुसऱ्याबद्दल कायम असूया ठेवणे, द्वेष ठेवणे, वाईट भावना ठेवणे, अशी लोकं आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत किंवा ती समाधानी देखील राहत नाहीत. दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणारे लोक आयुष्यात त्यांनी सगळं मिळवलं तरीही ते खुश राहत नाही, कायम असमाधानी असतात, कारण ते नेहमी स्वतःला इतरांसोबत कंपेअर करत असतात, स्वतःची तुलना इतरांसोबत करत असतात आणि म्हणूनच ते दुसऱ्यांचा वाईट विचार करतात. आणि दुसऱ्यांबद्दल वाईट विचार, नकारात्मक विचार करून आपण स्वतःचा जीव जाळतो आणि स्वतःमध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून इतरांबद्दल कधीही वाईट विचार ठेवू नका किंवा इतरांबद्दल वाईट विचार ठेवणाऱ्या लोकांपासून स्वतःला कायम दूर ठेवा. नंबर 10, तुम्हाला मनातून एखादा व्यक्ती चांगला वाटत नाही. बऱ्याच वेळेस आपल्यासोबत असं होतं की एखाद्या व्यक्तीचे गुण अवगुण या पलीकडे जाऊन काही वेळेस ती व्यक्ती आपल्या मनाला पटत नाही किंवा आवडत नाही. काहीतरी गोष्ट असते जी आपण सांगू शकत नाही, पण तरी देखील ती व्यक्ती आपल्याला खटकते, त्या व्यक्तीसोबत राहणं आपल्याला आवडत नाही. मनातून आपली अशी भावना होते की ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य नाही आणि अशा वेळेस तुमच्या मनाचं तुम्ही ऐकायला हवं. बऱ्याच वेळेस आपल्या आतून आपल्याला असं वाटतं की काही व्यक्ती आपल्या आयुष्यात असू नयेत किंवा त्या चांगल्या नाहीत आणि काही चांगल्या आहेत. आणि जेव्हा मनातून एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत नसेल, चांगली वाटत नसेल, तर तुम्ही जबरदस्तीने त्या व्यक्तीसोबत राहण्यात काहीही अर्थ नसतो. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 10 विषारी किंवा घातक लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. ती 10 लोकं कोणती ते थोडक्यात बघूया. नंबर 1, खोटं बोलणारे. नंबर 2, तुमचा विश्वासघात करणारे. नंबर 3, व्यसनाच्या आहारी गेलेले. नंबर 4, अपराधी असणारे किंवा गुन्हेगार. नंबर 5, स्वार्थी असणारे. नंबर 6, वचन तोडणारे. नंबर 7, नेहमी रंग बदलणारे. नंबर 8, नेहमी निगेटिव्ह नकारात्मक विचार करणारे. नंबर 9, दुसऱ्यांबद्दल नेहमी वाईट विचार करणारे. नंबर 10, तुम्हाला मनातून न आवडणारे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.